दबंग अधिकारी म्हणून ओळखले जाणारे निवृत्त शासकीय अधिकारी चंद्रकांत गुडेवार हे सोलापूर शहर मध्य भाजपाकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत.
सोलापूर महानगरपालिकेचे माजी आयुक्त चंद्रकांत गुडेवार यांनी भारतीय जनता पार्टीकडून शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. चंद्रकांत गुडेवार हे डिसेंबर 2023 मध्ये शासकीय सेवेतून निवृत्त झाले आहेत. सोलापुरात 10 वर्षापूर्वी म्हणजे सन 2013 ते 2015 या काळात ते पालिका आयुक्त म्हणून कार्यरत होते. आपल्या कणखर भूमिकेनं त्यांनी प्रचंड लोकप्रियता मिळवली होती. सोलापूर महानगरपालिकेला आणि नागरिकांनाही शिस्त लावण्याचा त्यांनी मनापासून प्रयत्न केला होता. आयुक्त म्हणून काम करताना ते राजकीय व्यवस्थेचे बळी ठरले. त्यांची बदली झाल्यानंतर सोलापूरकरांमध्ये प्रचंड नाराजीचा सूर दिसून आला होता. बदली रद्द करण्याच्या मागणीसाठी मोठं जनआंदोलन देखील उभारण्यात आलं होतं. दरम्यान सोलापुरातून त्यांची बदली अमरावती महापालिकेत आयुक्त म्हणून झाली होती. बदली झाल्यानंतर देखील निवृत्त अधिकारी चंद्रकांत गुडेवार यांनी सोलापूरकरांशी असलेला आपला संपर्क कमी होऊ दिला नाही. वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांचा कायम सोलापुरात संपर्क राहिला. त्यातच शहर मध्यमध्ये पद्मशाली समाज मोठ्या संख्येनं असून गुडेवार हे देखील पद्मशाली समाजाचे असल्यानं त्यांना उमेदवारी मिळू शकते असा दावा गुडेवार प्रेमी करत आहेत. गुडेवार यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे शहर मध्यमधून उमेदवारीची मागणी केली आहे. दरम्यान याबाबत बोलताना त्यांनी, माझी आई नगरसेविका म्हणून वसमत इथं कार्यरत होती, त्यामुळं मला राजकीय वारसा आहे. सोलापुरात आयुक्त म्हणून कार्यरत असताना लोकांमध्ये मिसळून अनेक चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला. सोलापुरातील अनेक जणांनी मला शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी असं सुचवलं आहे. भारतीय जनता पार्टीची विकासाची भूमिका मला पटते, त्यामुळं भारतीय जनता पार्टीकडूनच निवडणूक लढवण्याचा माझा विचार आहे. इतर कोणत्याही पक्षाकडून निवडणूक लढवणार नाही. भारतीय जनता पार्टीनं संधी दिल्यास निश्चितपणे सोलापूरला अधिक पुढे नेण्यासाठी काम करेन. उमेदवारी मिळावी यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मेसेज पाठवला आहे. भारतीय जनता पार्टीनं सोलापुरातील पदाधिकारी आणि नागरिकांमधून सर्वे करून संधी द्यावी अशी अपेक्षा देखील गुडेवार यांनी यावेळी व्यक्त केली. दरम्यान शहर मध्य मतदारसंघ हा युतीत शिवसेनेकडे असून लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात भाजपला पडलेल्या मतदानामुळे या मतदारसंघात इच्छुकांची गर्दी वाढत असून शहर मध्यमधून भाजपाकडून अनेक इच्छुक असून भाजपा सुवर्णमध्य कसा काढणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.